45 सुटतोय. गती घ्या. शेवटचा 63. गाड्या झुपून तयार राहा आणि कॅरेटची व्यवस्था करा. गाड्या सुटल्या. गट क्रमांक 45 सुटला या मैदानाचा. एक बाद झाला, दुसरा बाद झाला की काय. सुंदर अशा बाकीच्या गाड्या पळतात. गाड्यावर लक्ष द्या. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत लढत चालू आहे. आड्या अलीकडं मधल्या रानाला दुसरी पुढं पळत होती, परंतु शेवटच्या रानाला त्यानं कडनं साध्य करून दाखवलं. कडला बसणारे कळलं का कडनं काय घडू शकतंय? कडनं सुद्धा गाडी पळू शकते आणि पात्र सुद्धा होऊ शकते. यासाठी मागं सारलं जातंय. आणि या मैदानातील पहिली गाडी 9 नंबरवरतून सेमीला पात्र ठरली. गट क्रमांक 45चा निकाल आहे. तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न कुमारी सिद्धी विशाल शेठ पडवळ तिकोना पेठ मावळ या गाडीचा 1 नंबर आला.